पहिला चिकन,
चिकन,
त्याच्यानंतर अंडी,
अंडी,
शेंगा,
त्यानंतर परत शेंगा टाकायच्या आपण.
अशी उभी लाव. हे आता आम्ही अंडी टाकत आहोत. आता ह्याच्यानंतर आम्ही परत त्याच्यावर शेंगाचा एक लेप देणार आहोत.
ओके.
त्याच्यानंतर परत एक चिकनचा लेप. 13 13 26 किती?
35 असेल.
बस झाले नंतर आम्ही 3 डझन आणले आहोत अंडी.
हा,
2-3 किलो चिकन असेल.
1 किलो पावट्याच्या शेंगा आणि नाही, 1 किलो पावट्याच्या शेंगा आणि 1 किलो ह्याच्या शेंगा, काय मटारच्या शेंगा आहेत.
2 किलो
हा आमचा
आता हे टाकत आहे ना, या ओवा आहे ना, ओवा.
नाही तुझं वा.
हे आमचे चिकन मास्टर जे कधी पण चिकन आम्हाला असे बनवून मस्त देतात.
हे बघा. हे संदेश वगैरे साहेब, हे खास मास्टर आणि आणि हे सिद्धेश शिगवण.
आणि आमचा लेप लावण्याचे माणसं करतात ते. ते मडका लावून देतात परफेक्ट एकदम आम्हाला. आणि ह्याचं काही काम नाही, हा फक्त बसायला.
पोपटी पोपटी बनवण्यावर एकदम एक्सपर्ट असलेले हे आमचे कार्यकर्ते सिद्धेश शिगवण आणि नितीन गोलामडे साहेब. हे
हे यांच्याकडे दाखवा, ह्यांचं काही काम नाही, फक्त ते
हे बघा, हे फक्त बघायला येतात, हे फक्त बघायला, हे बघा, हे हे आमचे मंगेश वगैरे.
हे बघायला येत, फक्त सांगण्याची कामं करतात.
आणि मी व्हिडिओ करतोय त्याला काय
व्हिडिओ मास्टर.
नक्की व्हिडिओ बनवते का काय करतोय?
मला काय समजत नाही का तू?
ही परत भांबरूट टाकलेली आहे.
हा बामूर साईड साईड
साईडनी भांबरूट.
मडका कसा जेव्हा धग लागेल ना तेव्हा फुटला नाही पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही ती भांबरूट लावून ठेवतो.
आणि स्मेल येण्यासाठी, त्याला स्मेल येण्यासाठी.
असं उभं ठेवलं आणि वारणं सोडलं, सगळे पागले.
हा आमचा एक कॉमेडी माणूस आहे, त्याला आम्ही घेत नाही, त्याला बाजूलाच ठेवतो.
ये पेप्सी, ये पेप्सी दाखव, पेप्सी दाखव आपली.
आता परत चिकनचा लेप ना.
इथून इथून हा चिकन.
आता चिकन.
चिकन चले हे लेप दे इथे, लेप टाक.
हे बसे का एखादे बसणार काय?
बस बस, ओके. आता झाला, किती झाला आपला?
चला, आता वाजले 10:30 वाजलेले आहेत.
आमची तिथे रात्र गेली तरी चालेल.
चिकनचा लेप टाक.
हा चिकन लेप परत त्याच्यावरती.
दिसला पाहिजे चिकनचे लेप, दिसतंय काय बरोबर?
हो.
आणि चिकन टिक्का लाव सगळ्यांना.
हा, दिसतंय बघा.
त्याला दही, मीठ, मसाला आणि
माझ्या डोळ्यात जाईल.
अंडी कुठे अंडी? ह्या शेंगात ह्या टाक, ह्या शेंगात मिक्स करू.
हा, शेंगा टाक.
हा, शेंगा टाक त्याच्यात.
चिकन टिक्का ते पण टाक.
मीठ, मसाला.
ते पण टाक. वर सगळे वर तिच्या.
आमच्या विदेशासाठी चिकन.
हा शेवटचा थर, हा शेवटचा थर आहे.
Chicken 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 chicken. कटवड्यात फिरव हात.
हा परत अंड्याचा लेप.
हे edit करा, फक्त edit करा.
चायनीज भेल, चायनीज भेल.
चिकनवरती अंड्याचं.
चायनीज भेल.
हे इकडे संदेश वगैरे चायनीज बी बनवत आहेत इकडे.
चला चला, शेंगाची चायनीज भेल नवीन नवीन.
आणि गोलामडी साहेब हे अंडी ठेवत आहेत.
चला, नवीन नवीन काहीतरी
बोल.
शेंगांची चायनीज भेल.
वाल.
हे आमचे भाऊजी अंडी बघतायत जरा.
हे शेंगांची चायनीज भेल खालतं वाल.
ते किती अंडी टाकायचे ते चार आता बाकी आहेत आपले.
आता अजून मी खातोय अजून वाटते.
नका नका खाऊ नका, ते आम्हाला लागणार आहेत अजून.
थांब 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 थांब, शिरा अंडी लावू दे.
अरे इकडे वरती थोडं कमी आहे रे.
इथे पडली म्हणून फुटली होती.
अच्छा,
असे नाही झाले सर्व, किती राहिले?
अशी
हे काय काय वापरलं ते पण
अजून दोन अंडे आहेत.
शेवटचं.
आता शेवटचं थर
टाका टाका सगळी.
शेंगांचं.
शेंगा.
आता कोण म्हातारा नाही.
शेंगा बसली का सगळ्या?
हो बस, आठ मागे दिली दिला असता.
हो बसेल आरामात.
आता हे अंडी आणि चिकन पूर्ण टाकून झालेलं आहे.
ए अरे अशा एकदाच हातात घेऊन
आता हे लास्टचा थर जो आहे तो शेंगांचा आहे.
एक घेणार
कोण म्हणला आता? तू
लोणचं पाठवतो.
अच्छा, मटक्याचे मालक संदेश वागरे आहेत.
तेव्हाच बोललास काय?
मटक्याचे बालक संदेश वगैरे.
आणि टप टप
हा कोणाचा आहे?
टप टप सिद्धेश शिंदुलकर.
ए चल तिकडे चल, व्हिडिओ चल.
नाही नाही, इथे इथे.
अरे अरे चष्मा.
आणि अशा प्रकारे हे पोपटी
आमची झालेली आहे पोपटी तयार झालेली आहे. आता आम्ही तिला धग देणार आहोत.
तयार नाही आहेत. हा हा तयार झालेली आहे, आतमध्ये
व्हिडिओ तू कर.
फक्त आता
लावून तयार झालेली आहे. आता तिला धग देण्यात जाणार आहे. हे फायनली झालेली आहे.
बस बस बस, ओके.
झालं फायनल, हे झाले फायनल, हे फायनल झालेली आहे बघा.
बस बस बस, ओके ओके.
हो कोण चालताय?
लावायची तयारी.
पोपटी लावायच्या अगोदर हे बघा, हे पहिलं अगोदर आहे ना माती उकळायला लागते,
लावतानाचा सीन आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायला लागतं
थोडासा खड्डा खणा लागतं
आणि ती माती ती ओली करावी लागते थोडीशी.
आणि थोडी माती जरा ओली करायला लागते. जास्ती काळोख असल्यामुळे ना व्हिडिओ बरोबर येत नाही थोडी.
हो, थोडं पाणी असं खाली थोडं बस बस.
बघा थोडा हे पाणी ओतायचं,
कुठला टाकू
असं ओला करून घ्यायचं.
परत?
अशा प्रकारे.
खाली मडका उचल. आता बघा आम्ही मडका लावत आहोत.
हे बघा आता मी मटका लावतोय. हे बघा अशा प्रकारे लावायचं. हा, याला उपडी करायचं मटक्याला. जिथे खड्डा खणलेला होता त्या ठिकाणी उपडी करायचा आणि साईडने माती लावायची.
आणि त्याच्या बाजूने
हे बघा अशा प्रकारे, अशा प्रकारे माती लावायची. हे बघा
देतो.
बस. त्याच्यावर हात बाय.
अशा प्रकारे माती लावायची आणि नंतर
आपण
काटे लावून ठेवा.
साईडला
राब घ्या.
सुका पालापाचोळा लावून
होली लावतो ते होली लावायला लागेल. आम्ही आता होली लावत आहोत.
बोलली सारखी.
त्याला पेटवणे जाईल ना.
पेटवायची आहे ना.
काय
ते पाणी पाणी. माझा फोन इकडे आहे ना.
बघा अशा प्रकारे थोडीशी भांबून लावा.
चला राबो राबो राबो.
हे बघा असं अशा प्रकारे लावायचं.
आज बाय
आणि हे आता
अजून काहीतरी पाहिजे.
सांगा तुमच्या
थोडस लगेच तयार कर.
हे बघा आमच्या छोटे मंडळाचे अध्यक्ष आहेत हे
मंडळाचे अध्यक्ष जाल पेटवत आहे. वाटबाय लावलेले त्यांनी.
प्रत्येक शिकवण. बघा अशा प्रकारे जाल करायचा असतो.
थांब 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 थांब.
टायमिंग किती आहे?
हां,
टायमिंग
टायमिंग झालेला आहे, 10:30 झालेले आहेत.
एक बाबा 10
हा, मग ते अर्धा
आता याला किती अर्धा तास लागेल ना?
अर्धा तास लागेल, अर्धा तास लागेल.
हे पूर्ण शिजायला अर्धा तास लागणार. अशा प्रकारे साईडला पूर्ण चार साईडला धग लागला पाहिजे, त्यासाठी अशी आग पेटवली जाते. असा जोपर्यंत ते शिजत नाही तोपर्यंत किती 45 मिनिटं येणार आहे का अर्धा तास? 45 मिनिटं आपल्याला धग लागाय म्हणजे तो आग द्यावा लागते आपल्याला ते आतमध्ये शिजण्यासाठी. चिकन, अंडी आणि शेंगा शिजण्यासाठी 45 मिनिटे लागतात. 45 मिनिट ही इथं आग पेटवली जाईल.
हो, आण जरा.
मोबाईल सेव्ह करतो आणि व्हॉट्सअपला टाकतो.
शिजलं काय?
टाक तू काय ना रोजान.
तरी मेन्शन करतो मोबाईल मेन्शन करू.
हाय.
झालं काय?
आता इथं पावटा कसं आहे.
बघा फायनल झालेली आपली
अरे वरच्या वर तशी राहील पांडेदा, तू पण काय.
उकड अंडी.
एवढा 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 झाले झाले.
शिजले काय? शिजले काय?
हा भाऊ, आता आता अजून उडू, अजून उडू.
हां,
गरम आहे, येणार नाही बाहेर.
झालं काय? झालं ना? ओके.
चला उचला.
बघा फायनल झालेली आहे आमची उकड अंडी.
दोन्ही मटर अर्धे कच्चे.
हे पण कच्चे.
ते वरची आहे ना, वरची आहे ना.
नाही, ती खाली बरोबर आहे.
हे चल घे चल. दादाला बोलाय, दादाने बोला चला.
चला बघूया.
ए इंदुरकर, सिद्धेश इंदुरकर, आपल्यासाठी सगळ्यांसाठी बसण्यासाठी व्यवस्था कर लवकरात लवकर.
ओके,
ए खाली इकडे आपली घे कॉमेडी घे.
रेडी. ओके, बघा फायनल आहे आमची.
पांड्या.
निघाली.
बघा आमची फायनली पोपटी.
मडका फुटला आहे. जाऊया.
मडक फुटला सिद्ध्या.
सावकाश काढा.
अरे पांड्या गप, पांड्या पांड्या मोठी मोठी
पांड्या हात घाल, सिद्धेश इंदुरकर हात घाल त्याच्यात.
हां,
थांब थांब थांब. हात घाल ना, हात घाल ना, काटे काय टाकतो. उलटतील पाणी मी.
हा तू हे काढ.
फायनल
ये इकडे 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 सिद्धे इकडे इकडे तिकडे आता इकडे इकडे इकडे
झालेली आहे.
अरे
इकडे इकडे इकडे.
आई झोप, पिटला पिटला.
हात घाल रे.
जाऊन तिथं तू तसं फुटलाच होता तू.
अरे हात घाल ना तू म्हणजे डायरेक्ट काय बघतोस?
अंडी माझ्याकडे आहे बघते. इकडे, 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 इकडे मावले झाले.
रावताली नको, मावले तरी मावले झाले.
राहिले तर राहू दे, करपलेले असेल ना.
नाही नाही, करपले नाही सीधे.
काढ सगळा, सगळी काढा, सगळी काढा.
अरे हात टाक ना तू.
तोच अंडा खाय माझ्या. अरे इकडे पडते पांडे.
जास्त नाही, थोडीशी आहे ती राहू दे.
हात टाक ना तू, हात टाक.
हा, त्यात चिकन आहे.
फुटला फुटला फुटला, अरे फुटला.
त्यात चिकन बिकन आहे त्यात.
फुटलाय. मडका फुटला धावत.
त्यात चिकन बिकन त्यात, चिकन बिकन.
हाताने काढू काय?
त्यात चिकन आहे.
वाचलं वाचलं.
नाही नाही, त्या अंड्यावरती ठेवला होता, आपटला नाही, म्हणजे थोडासाच फक्त हे क्रॅक गेलेली त्याला.
नाही नाही, तो पहिला तो गेला असता.
सीधा पलटी मार आता.
हा, त्यात बघ हे आहे.
तो गेला असता रे.
अजून आहेत.
काढलाय सगळा, पलटी मार.
हे अंडी बिंडी आहेत, चिकन बिकन आहे.
सीधा पलटी मार.
हे मडका रोहन देणार आहे नवीन आपल्याला. ए.
असं उलट कर, उलटा कर, उलटा कर.
अरे नको आता.
इथे बसायला आलेस, बसायला आलेस, लाव काय?
थांब ना, व्हिडिओ चालू आहे <laughs> साईडला.
तू पण लावलास पायाला.
त्या अंडा त्याच्या आतमध्ये अंडा आहे भाऊजी.
नंतर तू आण इकडे. तो तो तो
त्याला उलटा फिरवा भाऊजी. हा, एक नंबर.
आहे काय अजून?
बस बस, आता नको, आता नको, त्याच्या नको, साईडला की साईडला.
करा अप्लाय.
साईडला.
पुन्हा फायनल झाली आहे पोपटी. हे बघा, आमच्या साईमित्र मंडळाचे, छोट्या मंडळाचे अध्यक्ष आहे.
बसे.
हे बघा, हे सेक्रेटरी.
आम्ही नाही इकडे.
सल्ला कर, सल्ला कर.
हे सल्ला का हे सदस्य आणि आमचे हे बघा सेक्रेटरी.
अख्खी उकडे लावली.
आमचे संदेश भाऊ हे.
इकडे इकडे, आता आम्ही होतो कधी.
आमचे मंगेश भाऊ इकडे आहेत. हे बघा रुद्र, आमचे छोटे बंधू आणि रोहित वाघरे.
इकडे इकडे.
आणि फायनली
इथे येऊ नको परत.
आमचे रामभाऊ.
तुला असं खाली.
आणि आता आपली उकळांडी कंपनी फायनल झालेली आहे.
ओके.
तर आपण जे छोटे मंडळ आहेत त्यांनी आपण इथे सगळ्यांनी इथे बसून आम्ही सगळे खाणार आहे इथे.
हा.
जर कुणाचा जरूरत असेल तर आम्हाला इथे कॉन्टॅक्ट करावे.
आम्ही नक्की पोपटी लावून देऊ, आम्ही नक्की पोपटी लावून देऊ.
लाईक करा आम्हाला आणि शेअर करा.
चला बसा सगळ्यांनी, उभी आता.
येऊ नका.
या सगळ्यांनी खायला पोपटी.
हा, चला.
हे पोरं बोलवते, खायला पण बोलवते.
पोपटी मी बनवले.
चालू करतो खायला, खायला चालू करते.
म्हणता.
मी
ये तू पण ये.
I am पोपटी.
रामदा बोलवतो.
थंडा भरा.
हे स्प्राईट आहे आता, दारू नाही आहे.
स्प्राईट पिने वाला है.
ते ग्लास घे जरा इकडे.
बंडे बोल.
सबको म्हणजे बोल.
मी बोल तुम्हाला दिले आधी.
चलो, cheers.
Enjoy.
Enjoy, full enjoy.
हे तुला
फुल एन्जॉय.
ये बाबा, ये. तिकडे हाणचाल तू. तिकडे चपला.
आणि आपल्या इथे एक 12 वाजेपर्यंत थांबलेले, त्याचा उद्या उपास आहे.
हा.
आणि मगाशी आम्ही आणलं असते.
हा.
ए भाऊजा, चालू कर. चालू कर भाऊजा. ओ भाऊजा.
आडगे आडगे तुझं आडगे.
चालू.
आडगे आडगे आडगे.
हा.
कालेज गेला कुठे तुझा?
एक नंबर असतो.
एक नंबर.
कालेज गेला कुठे तुझा? अरे.
ए, प्रत्येकाने प्रत्येकाचं काय.
चॉक मीठ पुढे ठेव.
कालेज स्वतः स्वतः जमला अक्षुडीला.